नागपूरच्या पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंचशील चौक परिसरातील एका दारू भट्टीत घुसून चोरट्यांनी भट्टी मालकाच्या डोळ्यात मिरची पूड टाकली आणि जबरी चोरी केली.
नागपूरच्या पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंचशील चौक परिसरात घडलेली ही घटना पाहून परिसरातील नागरिक घाबरलेत. चोरट्याने दारू भट्टीमध्ये प्रवेश करताच भट्टी मालकाच्या डोळ्यात मिरची पूड फेकली आणि तब्बल पन्नास हजार रुपये रोकड, मोबाईल फोन आणि दारूच्या बाटल्या घेऊन पसार झाला. घटनेची तक्रार मिळताच पाचपावली पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तांत्रिक तपास आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर पोलिसांनी अल्पावधीतच दोन आरोपींना अटक केली. या धक्कादायक घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून दारू विक्रेत्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी आता परिसरात गस्त वाढविली असून अशा घटनांपासून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या तत्पर कारवाईचे कौतुक केले आणि आरोपींवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाणार अशी मागणी केली आहे.
बरोबर आहे. भोवती दारूभट्टी पंचशील नगर राणी दुर्गावती चौकाच्या जवळ आहे. त्या ठिकाणी दुपारच्या वेळेला लोक कमी होते, त्याच्यामुळे त्यांची सेक्युरिटी पण नव्हतं. त्यावेळेला साडेतीन पावणे चारच्या अंदाजे त्यावेळेला दोन लोक गेले, मॅनेजरला चष्मा काढायला सांगितले, दारू मागितले आणि अचानक मिरची पूड डोळ्यात टाकले आणि थोडं कटडा कमी असल्यामुळे त्याच्यावर चढून गल्ल्यातले अंदाजे पन्नास हजार रुपये रुपये आणि त्या मॅनेजरचा मोबाईल आणि असं ते गल्ला काढून चार पाच ते बा बाटल्या दारूच्या ते घेऊन पळून गेले. ते जसं आम्हाला माहिती मिळताच बीट मार्शलने त्या तात्काळ एक आरोपीला अटक केलं. त्याच्यानंतर डी बी पथकाने मुकेश यादवच्या पथकाने दुसरा जो आरोपी बेड्या होता, अक्षय रुपये बेड्या बोदुले, त्याला पण अरेस्ट करण्यात यश मिळालेलं आहे. दोन्ही आरोपींना आता पी सी आरसाठी मान्य न्यायालयात पाठवण्यात आलं. ते तपास पी एस I Majgaonkar करत आहे.
ही घटना आपल्याला दाखवते की सावधगिरी किती महत्त्वाची आहे. पाचपावली पोलिसांच्या जलद कारवाईमुळे आरोपींना गजाआड केले आहेत. नागपूरकरांनीही अशा घडामोडींविषयी सतर्क राहावे.